कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्णसंधी. भव्य नोकरी मेळावा. 60 पेक्षा अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग. रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे. आयोजक श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ. मुलांच्या शिक्षणासाठी आईनं टाहो फोडलाय. आधी शाळा सुरू करा अन्यथा 15 ऑगस्टला तिरंगा फडकवू देणार नाही असा थेट पवित्रा विद्यार्थ्यांच्या आईनं घेतलाय. कर्जत तालुक्यातील कुरुंग या दुर्गम भागातील जिल्हा परिषद शाळा विद्यार्थी अभावी 2 महिने झाले बंद करण्यात आली आहे. शिक्षकांनी येथील पालकांना मुलांचे दाखले देऊन शाळेला टाळे ठोकल्याचा आरोप होतोय. दरम्यान आता चिमुकल्या विद्यार्थ्यांना 4 किलोमीटरची पायपीट करून शिक्षण घ्यावं लागत असल्यानं विद्यार्थ्यांच्या आईनं हा टाहो फोडलाय. एकीकडे डिजिटल इंडियाच्या नावानं खाजगी शिक्षणाचा बाजार मांडला जातोय आणि दुसरीकडे गावातील जिल्हा परिषद शाळा कमी पटसंख्या समोर आणून बंद केल्या जात आहेत. मात्र हाताच्या बोटावर कमवून कसाबसा घरगाडा चालवणाऱ्या दुर्गम भागातील पालकवर्गावर खाजगी शाळेत मुलांचं शिक्षण घेणं कसं परवडणार म्हणून कर्जत तालुक्यातून आवाज उठवला जातोय. कर्जत तालुक्यातील दुर्गम भागात येणाऱ्या वारे ग्रामपंचायत हद्दीतील करुंग गावातील जिल्हा परिषद शाळा गेले 2 महिने बंद आहे. त्यामुळे येथील पालक संतप्त झालेत आणि त्यांच्या प्रतिक्रिया आता समोर आल्या आहेत.
माझं नाव चंद्रकांत धोंडू भालेराव, पोलीस पाटील, कुरुंग. शाळा सुरू झाल्यापासून आत्तापर्यंत जे 2-4 महिने किंवा किती दिवस होते सरासरी 1-1.5 महिन्यापर्यंत त्यांनी आवक जावक केली, कधी यायची कधी नाही यायची.
2 महिने झाले आता.
नंतर सांगितलं का ही शाळा बंद करण्यात येणार आहे, तर तुम्ही तुमच्या मुलांचे दाखले घ्या आणि इतर कुठल्या तरी शाळेत जवळचे किंवा तुम्ही मुलांना
यासाठी आपण काय वरती तक्रार दिली आहे का?
तक्रार वगैरे कोणी केलीच नाही.
नाही दिली. आम्ही मागत होतो आमच्या
कोणीच नाही तक्रार केली.
तुम्ही दुसऱ्या शिक्षकांची झाली असती ना, मग तुम्ही अशी शाळा का डायरेक्ट बंद केली?
दुसरं डायरेक्ट बंद काय करायची गरज होती तुम्हाला?
शिक्षक आलं असतं ना.
आम्ही खोलून देणार नाही. इलेक्शनच्या टायमाला आम्ही राडा घालू इथं. आम्ही तिथे शासनाने सांगितलं ना, काही केंद्रातर्फे शाळा आहे, तेव्हा आम्ही खोलून देणार नाही शाळा.
चुकलाच म्हणजे कसं लहान लहान पोरं होती.
मग आणि एवढं लांब जायला लागते तर आधी.
लहान लहान पोरं होती आमची.
माझी पण दोन पोरं होती, एक सहावीला होता, एक चौथीला होता. मी सोडीला मामाकडे पाठवलं.
माझा एक चौथीला होती, एक पहिलीला आहे. पहिलीचं आता वारा माहिती आहे किती लांब आहे ना, मग वाऱ्यावरून येऊ शकत नाही तेवढे पोरं चालत.
चार का नाही पोरं शिकत तरी पण चालूच पाहिजे शाळा ना तिथे. ते एवढा जंगल आहे ना, तर जायला पण भेटत ती पोरं जंगलातून.
ना आम्हाला काय रोज जाणं येणं घेऊन जमलं नसतं आम्हाला. आणि इथं कोण गावातली काही कोण ऑब्जेक्शन घेणार नाही मोठी लोक.
मला.
त्यांनी सांगितलं का आमचे बदली झाले, पण आम्ही सांगितलेलं आम्हाला सर द्या ना तुम्ही दुसरे. तर ते म्हणतात मग पुढ म्हणते शाळा बंदच राहील म्हणतात, तुमची चारच मुलं आहेत.
लहान पोरं एवढं लांब जायला लागतं, कमी आहे का ते वारा इथून जवळ आहे का?
आता यांच्या मुलीचं 5-5 वर्ष पूर्ण झाले, तर आता ती घरीच राहिली ना, पूर्ण वर्ष फुकट गेलं.
आणि ते सर असं आहेत ना का बसायला पण घेत नाही पोरा, का जाऊ दे ना आता एवढे फिरतात भटकतात, दुपारची घ्या ना थोडे उशीर बसायला, असं पण नाही घेत.
बसायला.
शाळा खोलायला सांगितलं.
नाही बोलतात 7 वर्ष पूर्ण वर्ष शाळेतच घेणार नाही बोलतात.
शाळा काकी शाळा खोलून देणार नाही आम्ही. आमच्या पोरांना तुम्ही पाठवलं भला, आम्ही शाळा खोलून देणार नाही.
ते आता मला नका काय सांगू, तुमचं तुम्ही बघा नाही का, माझं पण
हां, आम्ही शाळा
नाही
माझी पण बरोबर आहे.
खोलून बरोबर आहे ना, आमच्या लहान लहान मुलांना पाठवलं तुम्ही ना.
आले तरी तुम्ही काकी चावी द्यायची नाही सरांना, आले तरी
आ
कुठलं पण सर आला ना चावी द्यायची नाही आम्हाला विचारल्याशिवाय नाही, कारण आमची मुलं तुम्ही एवढ्या लांब पाठवल्यात.
सरांना चावी द्यायची नाही आले तरी. आम्ही तेच ठरवलंय आता, कारण
आता तुम्ही बोलता विचारल्याशिवाय द्यायची नाही.
कारण सरांना विचार
आता सरपंचानी फोन केलाय.
मारतात ते सर येतात ना असं मध्ये मध्ये येतात ना.
कोण इथे का?
नाही. आता नाही येत ना काकी?
आता नाही येत.
नाही येत आता, त्यांची बदली झाली.
चांदाईवरती त्यांचे शालेवर जातात ना ते चांदाईला.
चांदायला जात. 2 महिने झाले आमची शाळा बंद आहे, पण चालू केली नाही तर आम्ही पुढं चालू करून देणार नाही.
हा चालू
15 ऑगस्टला पण खोलून देणार नाही, नाही तुमचं मतदान असतं तेव्हा पण खोलून देणार नाही. आम्ही बाया पूर्ण बाया खोलून देणारच नाही, बंदच ठेवू आम्ही शाळा.
आमच्या बरोबर इथून एवढं लांब जायला लागतंय, जंगलातून जायला लागते ते पण,
वाऱ्याला इथं का जवळ जंगलातून जायला लागतं, कोणी नेलं बिलं तर कोणाची जबाबदारी? शिक्षक लोक तर जबाबदारी घेऊ शकत नाही.
आणि इथून गाड्या पण नाहीत आम्हाला प्रवासाला, का चल बाबा गाडी बसून जा.
आम्हाला चालत जायला लागतंय इथून. आम्ही काय करायचं याच्यावरती? पाचवीची आहेत ना, ती पण इथं येतात शाळेमध्ये शिकायला.
वाडीवरची.
वाडीवरची हारेवाडीची येतात, नवशेवाडीची इथं नाही आहे समजा, पण हारेवाडीची इथे येतात पाचवीचं पण.
आमचं एकच म्हणणं आहे काही शाळा बंद नाही व्हावी, कारण आमचे लहान लहान मुलं लेकरं आहेत त्यांना आम्ही कुठं घेऊन जाऊ,
आणि आम्हाला आमचं काय रोज येणं जाणं होणार नाही, घेऊन जाणं नका मग.
नाही तर मजुरी करीन तेव्हाच ती या कसं आहे या पण नाही.
हा, आम्ही एकतर लोकांचे कामधंदा करणार.
हा मजुरी करायला लागतात आम्हाला.
मग ज्यांची मुलं आहेत ना, आम्ही तर तुम्ही पण होते ना, हां, या आम्ही होत्या, चौघे जण आलो होतो इथंशी. तर सर बोलले तुमच्या पोरांचे दाखले नाही काढून ही शाळा बंद राहील, 4 मुलांसाठी काही शिक्षक इथे येणार नाही, नाही पुढे शिक्षक नाहीत म्हणतात, एवढं बोलले फक्त सर. मग आम्ही काढले दाखले, मग आम्हाला काही माहिती नाही ना,
कुठले सर होते?
त्यांचं नाव नाही माहिती.
तेच केंद्रे सर, केंद्रे सर, केंद्रे सर.
केंद्रे सर, केंद्रे सर.
केंद्रे सर का?
अहो, मुलांचं करिअर तुम्ही.
बोला.
माझा पोर पाचवीला होता, एक वर्षभर इथं होता, पण शाळा बंद झाली त्याच्यामुळे नाही जाण मला तिकडे पुढं शाळेत पाठवावं लागलं. रोजचीच जातो, चालत येतो, सकाळी चालत, संध्याकाळी घरी तिथून चालत परत यायला लागतो ना. पहिली दुसरीची पोरं कशी काय जातील शाळेत दुसऱ्या गावामध्ये? समजा मोठी असली पाचवी सहावीची तर ठीक आहेत ना, मग बारकी बारकी पोरं ती कशी जातील शाळेत दुसरे? त्याच्यामुळे त्यांच्या शाळेचा म्हणजे या होईल ना. न कुठं बाहेर गावाला ठेवायला तिथे आपला कोण नातेवाईक नाही, कोणच्याकडे ठेवायची पोरांना?
कोणत्या ना शाळा गावान असून
न गावापासून शाळा तर किती लांब अंतरावरती आहे. इथून ती पोरं रोज सकाळी संध्याकाळी 8-8, 10-10 किलोमीटर चालतील का बारकी बारकी पोरं? त्यासाठी बोलो बघा काहीतरी, नाही तर हे शिक्षक नसलं तरी दुसरा शिक्षक आणा इथं शाळेमध्ये.
हे नकोच आहे, दुसरंच पाहिजे आम्हाला आता.
ते तो आला ना ते
हे
शाळा बंद राहिली तर आम्ही
कोणी का नाही येत नाही,
नाही
उघडून देणार नाही शाळा.
आपल्याला शिक्षकाशी मतलब आहे.
उघडून पण देणार नाही. हा आम्ही ठरवलंयच डायरेक्ट,
शाळा परत उघडून देणारच नाही, मतदानाला
मग
आताच राहून देणार नाही.
पण नाही शाळा उघडायची ना, कशाला शाळा उघडायचीच नाही, मग बंद तर बंदच ठेवायची दकाड 15 ऑगस्टला पण शाळा उघडून द्यायची नाही कोणी.
उघडून नाही देणार आम्ही शाळा, 15 ऑगस्टला पण नाही देणार ना मतदानाच्या दिवशी पण नाही देणार. आम्ही आताच निर्णय घेतला, कारण आज आमच्या लहान मुलांना तुम्ही पुढे पाठवलेत ना, त्यासाठी आम्ही शाळा उघडून देणार नाही.
घेतला आम्ही निर्णय, कारण आता आमची पोरं जातातच ना चालत इथून वाऱ्यापर्यंत.
वरती आम्ही टाळा आणून अजून मारू आहे.
15 ऑगस्टला पण शाळा बंद राहील.
उघडून देणार नाही.
बरोबर आहे.
नाही, नाही उघडून ठरवलंय पोरा.
नाही उघडून देणार. आमची एवढी लहान लहान पोरं आमच्यापासून तोडल्यात तुम्ही, आम्ही कसे उघडून देऊ शाळा? उघडूनच देणार नाही आम्ही.
आम्हाला आठवीचा वर्ग पण पाहिजे खोलले.
जा.
आम्हाला आठवीचा वर्ग पाहिजे खोललेला.
सातवी परत जरी असली तरी
सातवी पर्यंत असले तरी चालेल.
आम्हाला बोला एवढा लांब जायला कंटाळा येतो बोला.
लांब जायला कंटाळा येतो. रोज पाय दुखतात.
दरम्यान येथील पालक शाळा बंद झाल्यानं आक्रमक झालेत. निवडणुका आल्या की शाळेचा वापर होतो, येथे साफसफाई देखील होते, मग शाळा का सुरू करत नाहीत असं म्हणत 15 ऑगस्ट रोजी आम्ही येथे तिरंगा देखील फडकवू देणार नाही म्हणून पालक वर्ग म्हणतायत. याबाबत पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी संतोष दौंड यांच्याशी आमचे प्रतिनिधी यांनी संपर्क साधला असता दौंड यांनी सांगितलं की पालक वर्ग आमच्याकडे आज आले होते, परंतु पालकांनी विद्यार्थ्यांचे दाखले काढून घेतल्यानं शाळेत 0% विद्यार्थी होते, त्यामुळे शाळा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. शाळा सुरू करण्यासाठी आता 25 विद्यार्थी असणं आवश्यक आहे, परंतु जी मुलं गावातून दुसऱ्या गावात शिक्षणासाठी जात असतील तर त्यांना प्रवास भत्ता दिला जाईल, तशी तरतूद शासनाची असल्यानं त्यासाठी आम्ही तो प्रस्ताव देखील वरिष्ठांकडे पाठवतो आहे असं सांगितलं. एकूणच कुरुंग गावातील याच जिल्हा परिषद शाळेत शिकून येथील विद्यार्थी आज उच्च पदावर अधिकारी आहेत. गावातील लोकसंख्या 150 लोकवस्ती एवढी असावी, परंतु शिक्षणाची आवड असल्यानं येथील विद्यार्थ्यांचे हाल होणार, शिवाय हाताच्या बोटावर पोट भरणारे ग्रामस्थ खाजगी शाळेत विद्यार्थ्यांना शिकवू शकत नाहीत. शासनाचे आडमुठे धोरण आडवे येते. जिथे आजही 2-4 विद्यार्थी शिक्षण घेतायत तिथे 2-2 शिक्षक शिकवण्यासाठी हजर असतात, परंतु आमचे गाव दुर्गम भागात असून येथे वाहनं देखील येत नाहीत. आमची शाळा सुरू करा म्हणून आता येथील विद्यार्थ्यांच्या आईनं टाहो फोडलाय. त्यामुळे आता तरी शाळा सुरू होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.